एखादा चित्रपट आपल्याला आवडतो, ते आपण जाता जाता आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला सांगतो. एखाद्या हॉटेलमधलं खाणं आवडत असेल तर तिथं आवर्जून जाण्याचा सल्लाही देतो. असं जेव्हा आपण करतो तेव्हा आपण आपल्याही नकळत त्या यंत्रणेचं मूल्यमापन करत असतो. उदाहरणार्थ, हॉटेल चांगलं आहे म्हणताना त्यात अनेक गोष्टी समाविष्ट असतात. तिथल्या अन्नाची चव, तिथली स्वच्छता, सेवा देणाऱ्या व्यक्तीची नम्रता, अन्नाची शुद्धता म्हणजे तिथल्या अन्नातून कधी विषबाधा झालेली नाही वगैरे, हॉटेलमधलं आल्हाददायक वातावरण, असं सगळं मिळून केलेली ती टिप्पणी असते. केवळ अन्नाची चव चांगली आहे पण स्वच्छ नाही, किंवा हे दोन्ही आहे पण तिथली माणसं उद्धट आहेत, तर आपण त्याला चांगलं म्हणत नाही. थोडक्यात मूल्यमापन करताना अनेक बारीक सारीक गोष्टी आपण विचारात घेतो. मुलांच्या बाबतीत मात्र मूल्यमापन म्हणजे लेखी परीक्षा एवढाच त्याचा संकुचित अर्थ अनेकदा घेतला जातो. लेखी परीक्षेत भरपूर मार्क मिळाले की आपण हुशार समजतो, कमी मार्क मिळाले की टाकाऊ किंवा ढ समजतो. ते मूल व्यक्ती म्हणूनच योग्य नाही असाही अर्थ काढला जाऊ शकतो. शाळेतल्या शिक्षणानं किंवा घरच्या संस्कारानं मूल व्यक्ती म्हणून घडणं अपेक्षित आहे. उपजीविकेचं साधन तर त्याला मिळावंच, पण त्याच्यात सहकार्याची भावना असावी, त्याला कलांचा आनंद घेता यावा, सार्वजनिक जीवनात त्यानं नियम पाळावेत, आपल्या क्षमतांचा कस लागेल असे कष्ट त्यांना करावेत, हे सगळं अपेक्षित आहे. आत्मविश्वास, नेतृत्वगुण अशी ही यादी कितीतरी मोठी होऊ शकते. हे सगळं म्हणजे मूल्यमापन आहे. केवळ परीक्षेत मिळालेल्या गुणांना मुलाचं मूल्यमापन म्हणण्याची गल्लत आपण करता कामा नये. ताक सुद्धा फुंकून पिणे असा एक वाक्प्रचार आहे. मुलाबद्दल टिप्पणी करताना तसं करायला हवं. मुळात घाईनं मुलाचं मूल्यमापन करूच नये. त्याच्या आधीची एक पायरी आहे. इंग्रजीत त्याला असेसमेंट म्हणतात, म्हणजे एक प्रकारची चाचपणी. मुलाला कोणतं ध्येय साध्य करायचंय आणि आत्ता ते कुठं आहे, मूल ज्या पातळीवर असेल तिथून पुढे जायला त्याला कोणती आणि कशी मदत पुरवायची हे ठरवण्यासाठी असेसमेंट मदत करतं. असेसमेंटमध्ये चांगलं, वाईट, योग्य, अयोग्य असं काही नसतं. मुलांबद्दलची वस्तुस्थिती समजून घ्यायची आणि आवश्यक तिथे मदत करायची असा निखळ हेतू यात असतो. सायकल चालवायला शिकताना, पोहायला शिकताना आपण मुलांना मदत करतो. त्यात मुलांना आणि मोठ्यांना कुणालाच कमीपणा वाटत नाही. पण परीक्षेत जर कमी गुण मिळाले तर मात्र कमीपणाचं वाटतं. या गुणांकडे असेसमेंट म्हणून बघायला हवं. काय समजायचं राहून गेलंय, मुलाला कुठं मदत हवी आहे हे त्या गुणांवरून समजतं.
याचा हेतू मुलाला हुशार किंवा ढ असं ठरवणं नसून आता पुढे त्याला कसं आणि काय शिकायला हवं हे ठरवण्यासाठी आहे. मुलं शिकत असताना असेसमेंट या गोष्टीला महत्त्व आहे आणि शिकून झाल्यावर पुढच्या टप्प्यावर जाण्यासाठी जिथे अनेक मुलांमधून थोडी मुलं निवडायची आहेत तिथं मूल्यमापनाची गरज आहे. एखादा निर्णय घेण्यासाठी मूल्यमापन केलं जातं आणि प्रगती करण्यासाठी असेसमेंट केली जाते. मुलाच्या निकोप वाढीसाठी असेसमेंटचा विचार करूया.